नमस्कार, पाहू शकता ही जी साडी आहे ती नवरीने स्वतःसाठी घेतलेली आहे, म्हणजे साखरपुड्यासाठी घेतलेली आहे. याच्या अगोदर तिने जी साडी घेतली होती लग्नासाठी शालू म्हणून कलांजली, त्याचा पण मी व्हिडिओ कटिंगचं कट टाकला होता, त्यातला ब्लाऊज कटिंग स्टिचिंग करून. तर हा पहा, साखरपुड्याची साडी आहे, खूप सुंदर साडी आहे. ग्रीन कलर आणि गुलाबी कलरचं कॉम्बिनेशन आहे. आणि ही पहा दोन्ही इस्त्री करून मी याला फॉल बसवून घेतलेला आहे. तर ही पाहू शकता, ही आहे ती पदर आहे आणि पदराला खूप छान स्टोन आलेले आहे. तर हा आहे यामध्ये गुलाबी कलरचा पीस आलेला आहे आणि तो आता कटिंग आणि स्टिचिंग करणार आहे. तर पहा, प्रथम मी अस्तर कट करायला घेतलं. अस्तरमध्ये मी काय केलं, स्लीव कट करायला घेतली. 9 इंचाची स्लीव घेतली, त्यामध्ये 1 इंच एक्स्ट्रा मार्जिन घेतलं, 2.75 इंचाचं याला सेप देऊन घेतला आणि आर्महोलचा कॅप हाईट. त्यानंतर पहा दंडघेर टाकला 6 इंच, त्यामध्ये 1.5 इंच ॲड केलं आणि अशा प्रकारे कटिंग करून घेतलं. पहा, उभार सेप हा पाठीमागच्या मुंड्याचा आणि खोल सेप हा पुढच्या मुंड्याचा. तर संपूर्ण कटिंग दाखवणार आहे. सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंटमध्ये सांगा तुम्हाला ही साडी आणि हा ब्लाऊज कसा वाटला ते. तर हे पाहू शकता, राहिलेले एक्स्ट्रा फॅब्रिक आहे, यामध्ये मला बॅक पार्ट कट करायचा आहे. आता बॅक पार्ट जो आहे तो डिझाईनमध्ये आहे पहा, म्हणजे डिझाईनमध्ये बनवायचा आहे मला बॅक पार्ट. तर हा पाहू शकता की मी हा जो पार्ट आहे पेपर पॅटर्न तो कट करून घेतला, म्हणजे पेपर पॅटर्नच मी कटिंग करून घेतला आणि त्यामध्ये ज्या ज्या साईडला मला पायपिंगची डिझाईन बनवायची आहे त्यामध्ये मी एक्स्ट्रा वाढवून घेतलं थोडं थोडं, कारण तिथं मला पायपिंग ॲड करायची आहे. तर 3 पार्ट रेडी करून घेतले, कारण 3 जागेवरती मला यामध्ये पायपिंग ॲड करायची आहे. तर पाहू शकता, आणि ते पुढच्या ज्या भागाचे साईड पार्ट असतात आणि फ्रंटचा गळा वगैरे ते देखील मी आखून घेतलं. आता पेपर पॅटर्न असल्यानंतर खूप सोपं पडतं पहा हे कटिंग करायला. तर अशा प्रकारे मी हे पेपर पॅटर्ननुसार कटिंग आखून घेतलेलं आहे. तर हे आता मी पटपट असं कट करून घेतलं. आता बॅक पार्ट हा पूर्णपणे 3 टप्प्यामध्ये निघाला पहा, म्हणजे त्याचे भाग आहेत ना तीनमध्ये डेव्हलप झालेले आहेत. तर हे पाहू शकता, अशा प्रकारे फ्रंट पार्ट आणि बॅक पार्टचं पूर्ण कटिंग करून घेतलं. तर आता पहा, यानुसार मी ब्लाऊज पीस देखील कट करून दाखवला. आता पहा बॅक पार्ट मी कसा कट केला, एक्स्ट्रा वाढवलेला आहे ना ते यामध्ये ॲड करून बॅक पार्ट 3 भागामध्ये डिव्हाइड केला पहा, आणि 3 भागामध्ये डिव्हाइड करूनच मी हे कटिंग केलं. 3 भागामध्ये डिव्हाइड केलं, प्रत्येकडे अर्धा अर्धा इंच सोडलेलं आहे. तिथं मला काय करायचं आहे, पायपिंग ॲड करायची आहे. म्हणजे नवरीने मला पायपिंगची डिझाईन यासाठी बनवायला लावलेली होती. तर हा पहा, हा ब्लाऊजचा पीस आहे. प्रथम याच्यावरती मी स्लीव कट करणार आहे. तर पाहू शकता स्लीव मी कशी टाकून घेतली आणि याचं कटिंग करून घेतलं. प्लेन स्लीव ठेवायचे आहे लॉंगमध्ये. तर हा बॅक पार्ट पहा, आता बॅक पार्टला खालच्या साईडला ब्लाऊजची लेस येणार आहे, म्हणजे ब्लाऊज पीससोबत आलेली.
ती यामध्ये मी टाकून घेतली. आता हे जे एक्स्ट्रा काढलं बाजूला मी ते आहे लटकनसाठी फॅब्रिक, म्हणजे किनारीची लटकन मी तयार करणार आहे पायपिंगमध्ये, तर त्यासाठी ते फॅब्रिक मी काढून घेतलं. तर हे पहा आता अशा प्रकारे मी हा बॅक पार्ट आहे तो यामध्ये टाकून घेतला आणि हा पटकन कट करून साईडला काढला. अटॅच करून घेणार आहे किंवा तुम्हाला चिटकवून घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. अशा प्रकारे पहा हा बॅक पार्ट पूर्णपणे स्टिच झाला, कट झाला. तर यानंतर फ्रंट पार्ट देखील कट करून घेणार आहे. जर तुमच्याकडे ब्लाऊजचं अस्तर असेल किंवा नाही, तुमच्याकडे जर ब्लाऊजचं काय म्हणतात ते पॅटर्न असेल तर कटिंग करायला खूप सोपं जातं पहा. तर ही पायपिंगची पहा मी विकत आणलेला आहे, पूर्ण रोलच आणलेला आहे मी आणि ही पायपिंग मी फ्रंट आणि बॅकला बसवणार आहे. तर पाहू शकता गळ्याच्या बाजूला एक्स्ट्राचं जे असतं म्हणजे कटिंग करताना ठेवलेलं ते चिटकवून घेतल्यानंतर किंवा टिप मारल्यानंतर अशा प्रकारे कट करून काढायचं आणि जेवढं आपल्याला हवं होतं तेवढंच ठेवून घ्यायचं. तर इथपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल, तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये सांगा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. हे पहा खालच्या बाजूला मी टिप घालून घेतली. आता टिप घालून घेतल्यानंतर पहा एक्स्ट्रा होतं ते पण कट करून काढलं. आता काढून झाल्यानंतर पहा अशा प्रकारे हे अशा प्रकारे पायपिंग बसवायची पहा, पाहू शकता. पायपिंग बसवताना व्यवस्थित बसवायची, कारण वाटलंच तर तुम्हाला जर दोन्ही साईडच्या दाबाने नसन बसवता येत तर तुम्ही काय करू शकता, एका साईडचा दाब देखील यासाठी वापरू शकता. हे पहा एक टिप मारून आतून फोल्ड केलं आणि आता दोन टिपा मारायच्या किंवा अगोदर एकच मारून घ्यायची आणि नंतर दुसरी मारायची. पहा अशा प्रकारे पायपिंग फोल्ड करून घ्यायची आणि पायपिंगची डिझाईन रेडी करायची असते पहा. तर ही खूप छान डिझाईन आहे पहा. आणि नवरीला कसं सिम्पलच पाहिजे होता ब्लाऊज म्हटल्यावरती मी सिम्पल डिझाईन तिने स्वतः ही डिझाईन आहे ना आपल्या साडीसाठी सिलेक्ट केलेली आहे. मी याच्यापेक्षा खूप छान अशा डिझाईन बनवते, परंतु तिला हीच डिझाईन बनवायची होती, तिला ती आवडत होती. आता प्रत्येकाची चॉईस असते पहा, वेगवेगळी असते. तर अशा प्रकारे ही मी लावून घेतली याला पहा. तर दुसऱ्या बाजूला देखील मी पायपिंग रेडी करून घेतली आणि ती लावून घेणार आहे ब्लाऊजला. तर पहा अशा वेळी काय होतं, पायपिंग वगैरे लावायच्या म्हटलं की खूप त्रास होतो पहा. आता वरच्या बाजूला पहा, वरच्या बाजूला देखील पायपिंग लावून घ्यायची आहे आतल्या बाजूने, म्हणजे जिथं जिथं आपण पायपिंगसाठी कट केलेला आहे किंवा वाढवलेला आहे तिथं तिथं तुम्हाला पायपिंग अटॅच करून घ्यायची आहे. तसंच याला नॉड आणि लटकन पण बनवायचे आहेत पहा, आणि लटकन हे पायपिंग बसवूनच बनवायचे आहेत. तर संपूर्ण कटिंग दाखवत आहे, साडी पण कसली आलेली ते पण दाखवत आहे आणि ब्लाऊज कसा कट करून साखरपुड्याच्या साडीतील ब्लाऊज कसा स्टिच केला हे पण दाखवत आहे पहा. हे सगळं मी यामध्ये दाखवत आहे. तर पहा अशा प्रकारे बनवून घेतलं.
पायपिंग आत आहे ना दुमडून घ्यायची, खूप छान लुक येतो पहा. गुलाबी कलर किंवा हिरवा कलर किंवा चॉकलेटी कलर असेल तर ही पायपिंगची लेस खूप छान दिसते. आणि अशा लेस पहा आपण जिथून धागे वगैरे लेस वगैरे घेतो तिथंच भेटते पहा. तर हे पायपिंग बसवून झाल्यानंतर पाहू शकता, पायपिंग बसवून झाल्यानंतर दोन्ही बाजूला बसवली पहा. मी पायपिंग ही दोन्ही बाजूला गळ्याच्या बसवून घेतली, ऑलरेडी खालच्या बाजूने पण बसवून घेतली होती. तर पाहू शकता हा भाग आता मी स्टिच करणार आहे ब्लाऊजला, तर तो कसा करते तर हे पहा एक्स्ट्रा हे पहा अशा प्रकारे हे याला लावून घ्यायचं आहे. तर पायपिंग पहा 1 2 3 4 5 जागेवरती मी बसवून घेतली आणि पार्ट पण 5 झाले होते पहा, म्हणजे 5 पार्ट रेडी करून डिझाईन बनवली बॅक पार्टचे. हे पहा अशा प्रकारे पिन वगैरे लावून घ्यायची, खूण आखून घ्यायची आणि खूण आखून घ्यायची. आपल्याला जेवढं लावायचं आहे अंदाजपंचे कसंही करायला सुरुवात करायची नाही. तर अशा प्रकारे पाहू शकता मी आता हा पार्ट यामध्ये ॲडजस्ट केला. अशा प्रकारे मी याच्यावरती पायपिंगवरून टीप मारून घेतली. असं दोन्ही बाजूला जोडून घ्यायचं पहा घेताना. आता दोन्ही बाजूला जोडून घेतल्यानंतर 5 तुकडे करून मागचा भाग मी रेडी केलेला आहे. थोडासा वेळ तर लागणारच आहे, डिझाईन दिसत नाहीये परंतु हे खूप हार्ड आहे पहा, म्हणजे यासाठी खूप वेळ गेलेला आहे माझा. आणि जिथं आपलं चुकतं तिथं पुन्हा पहा आपल्याला काढायला लागतं. इथं पण माझं काय झालं, एक्स्ट्रा टिप झाली म्हटल्यावरती मी काढून घेतली ती. तर पहा अशा प्रकारे आता मी यामध्ये नॉड पण टाकून घेतल्या की जेणेकरून मला त्या नॉडला लटकन पण तयार करायचे आहे. तर आता लटकन पायपिंगने बनवायचं पण सोपंच असतं पहा. आता ते मी नाही दाखवलं पण डायरेक्ट लटकन तयार करून दाखवलं आहे. तर अशा प्रकारे बॅक पार्ट रेडी झाला पहा. तर याला कमरपट्टी लावून घ्यायची. आता अशा प्रकारचा ब्लाऊज करताना कमरपट्टी ही फोल्ड करता येत नाही, तर आपल्याला याला कमरपट्टीच लावायला लागते. ती ब्लाऊजच्या पीसची किंवा अस्तरची लावू शकता. मी अस्तरची लावत आहे पहा. अस्तरची कमरपट्टी आता मी याला लावून घेतली. आणि बॅक पार्ट पूर्ण रेडी झाल्यानंतर फ्रंट पार्ट जो असतो तो आपला प्रिन्स कटोरीमध्ये तुम्ही शिवू शकता, काहीच अडचण नाही पहा. आणि स्लीव तर ऑलरेडी कशी स्टिच करायची ते तर मी तुम्हाला दाखवलेलंच आहे. प्लेन स्लीव होती पहा, त्याला कोणत्याही प्रकारचं डिझाईन वगैरे नव्हती. तर अशा प्रकारे मी आता याला कमरपट्टी लावून घेतली. तर पाहू शकता हा बॅक पार्ट पूर्णपणे रेडी झाला, दोन्ही भाग एकसारखे झाले पहा. तर यानंतर पाहू शकता लुक ब्लाऊजचा कसा रेडी झालेला आहे. तर खूप छान असा ब्लाऊजचा लुक रेडी झाला आहे पहा. तुम्हाला जर आवडला असेल हा ब्लाऊज तर सबस्क्राईब करा, लाईक करा. पाहू शकता ब्लाऊज कसा.